नवीन मसाला बनवला आहे आणि म्हटलं नवीन मसाला पण बनवला आहे तर भाज्यासुद्धा आपण इथे नवीन मसाला घालून इथे बनवून दाखवायलाच हवा. तर आज आपण अगदी रोजच्या जेवणातली साधी हलकी फुलकी आणि अगदी सगळ्यांनाच आवडेल अशी नवीन मसाल्याचा वापर करून जेवणाची थाळी इथे बनवून घेणार आहे. उन्हाळा चालू आहे, किचनमध्ये आपल्याला जेवण बनवताना खूप गरम होतं, अशा वेळेस पटकन आपल्याला काहीतरी बनवायचं असतं. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने रोजच्या जेवणातली थाळी इथे बघणार आहे. तर कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपण इथे शेवग्याची रस्सा भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी मसाला इथे आपण भाजून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा कट करून पाण्यामध्ये घातलेल्या आहे. धने, जिरे, पांढरे तीळ आणि थोडीशी बडीशेप घेतलेली, ती आपल्याला थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची. त्यानंतर ना इथे मी ओलं खोबरं घेतलेले, ओलं खोबरं असं मिक्सरला पिसून घेतलेले पहिलं, म्हणजे पटकन भाजलंही जातं आणि मसाला पटकन वाटलाही जातो. थोडंसं तेल घालायचं, लालसर होईपर्यंत खोबरं इथे भाजून घ्यायचं. दोन तीन बेडगी मिरची घेतलेले, आलं घेतलेले, लसूण घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या मी इथे दोन घेतलेल्या आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलात घालायचा. हलकासा दोन मिनटं तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक टोमॅटो मी इथे चिरून घेतलेले, तर ते टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचं. कढीपत्तासुद्धा मी इथे वाटणातच घालते, कारण आपण तसा कढीपत्ता घातला तर तो आपण फेकून देतो, म्हणून आपण वाटणात घातला की अगदी आपल्या पोटात तो सहज जातो. तर मसाला इथे आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला आपला भाजला गेलेला आहे, थंड करायला ठेवलेला आहे. सगळ्यात पहिला आपण कोरडा मसाला जो आहे, धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ हे आपण इथे मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आणि त्यानंतर ना ओला मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी आपल्याला इथे पेस्ट करून घ्यायची याची. तर तुम्ही इथे बघू शकताय बेडगी मिरची घातल्यामुळे मसाल्याला कलर जो आहे ना तो खूप छान आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय अगदी इतका छान आला की आपण यामध्ये कोणताच लाल तिखट घातलं नाही तरी रश्श्याला एकदम झणझणीत असा कलर येतो, झणझणीतपणा येतो. मसाला आपला इथे वाटून तयार झालेला आहे. कढईमध्ये एक पळीभर, छोटी एक पळीभर आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरीचा तडका द्यायचा. एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो आपल्याला तेलामध्ये घालायचा. थोडासा कढीपत्ता मी इथे तडक्याला घातलेला आहे. कांदा हलकासा लालसर परतून घ्यायचा. हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी घातला आहे तो आपण नवीन केलेला मालवणी मसाल्याचा एक चमचा. इथे मी तो एकच चमचा घातलेला आहे, कारण हा मसाला काळी मिरी घातल्यामुळे यामध्ये झणझणीतपणा भरपूर असतो, त्यामुळे आपल्याला हा घालताना आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित वाटण मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आवश्यकता वाटली तर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून दोन मिनटं मसाला वाफेवरती शिजून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे. त्यानंतर ना शेवग्याच्या शेंगांचा आपण इथे तुकडे करून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालायचं. मसाल्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते पाणी. रस्सा इथे आपल्याला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, आपल्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार पाणी इथे मात्र तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित पाणी घातलं, मसाला हलवून घ्यायचा, कालवण चांगलं हलवायचं. सगळ्यात शेवटी घालायचे ते अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर मी इथे नेहमी अशा पातळ भाज्या बनवायच्या असल्या की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला शेंगाच्या शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती कालवण इथे शिजून घ्यायचं. आता आपलं कालवण शिजेपर्यंत, शेंगा शिजेपर्यंत इथे आपण कोबीची झटपट अशी भाजी बनवून घेणार आहे. मसालाच वापरणार आहे, जो आपण नवीन मसाला केला आहे त्याचा वापर करून इथे आपण चमचमीत अशी कोबीची भाजी करणार. एक पळी तेल घालून घेतलेले, तेल गरम झालं, जिरी मोहरी त्यामध्ये घालून घ्यायची, कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. कोबीची भाजी बनवत असला असताना कढीपत्ता मात्र यामध्ये भरपूर घालायचा. हळद घालायची, हिंग घालायचा, लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, धने पावडर घालायची आणि सगळ्यात शेवटी घातले ते मी एक चमचा आपला नवीन मसाला. आणि त्यानंतर ना मी इथे कोबी उभा चिरून असं पातळ उभा चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा. पाणी आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही. कोबी शिजताना आपल्याला त्यावरती झाकणसुद्धा ठेवायचं नाही, कारण कोबीला स्वतःचंच अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे झाकणही ठेवायचं नाही आणि पाणीसुद्धा घालायचं नाही. कोथिंबीर घालायची, कोबी व्यवस्थित मसाल्यामध्ये इथे मिक्स करून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आमचूर पावडर आपल्याला कोबीची भाजी बनवताना यामध्ये नक्की घालायची, त्याने ना थोडीशी अशी आंबट चव येते पण खूप छान लागते. तर इथे झाकण न ठेवताच तुम्ही इथे बघू शकताय छान अशी चमचमीत आपली इथे कोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायची. तर इथे झाली आपली कोबीची भाजी बनवून तयार. आणि सगळ्यात शेवटी मी इथे घातलं आहे आमचूर पावडर, तुम्ही इथे बघू शकता. आता जर तुम्हाला थोडीशी हलकीशी आंबट गोड तिखट अशी जर चव पाहिजे नसेल तर इथे तुम्ही एक चमचाभर साखर घालू शकता. त्यामुळे ना कोबीची चव खूप मस्त लागते. तर कोबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. इकडे आपण कालवण शिजायला ठेवलेले होतं, तरी इथे तुम्ही बघू शकताय कालवणाला किती छान आलेले, कलर तुम्ही इथे बघू शकताय किती छान आलेला आहे. तर मस्त असा शिजला गेलेला आहे, घट्टसरपणा आपला कालवणाला आलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे झालं आपलं शेवग्याच्या शेंगांचं कालवण बनवून तयार. आता इथे आपण घेणार आहे अंड्याचं ऑमलेट बनवून घेणार आहे. तर त्यासाठी दोन अंडी घेतलेली आहे, एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता इथे घेतलेला आहे. तर कांदा आणि हिरव्या मिरच्या आपण तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी छोटीशी पळीभर तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हलकासा तेलामध्ये ना आपल्याला तो परतून घ्यायचा. जास्तही लाल करायचा नाही, काळा करायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण तो भाजून घ्यायचा आणि थंड करायला ठेवू. तोपर्यंत इथे आपण अंडी फोडून घेऊ. एक वाटी घेतलेली, त्यामध्ये आपल्याला अंडी इथे फोडून घ्यायची. तर मी इथे दोन जणांसाठी बनवत असल्यामुळे इथे मी दोन अंडी घेतलेली, पण एकत्रच आपण इथे ऑमलेट दोन अंड्यांचं एकच ऑमलेट इथे बनवून घेणार आहे, म्हणून मी इथे एकत्र फोडून घेतलेली. व्यवस्थित चमच्याने आपल्याला फेटून घ्यायची. फेटल्याच्या नंतरच त्यामध्ये मसाला घालायचा. जर तुम्ही फेटायच्या अगोदर मसाला घातला ना तो व्यवस्थित अंड्यामध्ये मिक्स होत नाही. हळद घातलेली, अगदी चिमूटभर लाल तिखट घातलेले, चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर ना मसाले चांगले फेटून घ्यायचे. बारीक चिरलेली को कोथिंबीर घातलेली आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे तो कांदा आणि हिरव्या मिरच्या ज्या आपण तेलात परतून घेतल्या ना तो घालायचा. यामुळे काय होतं, अंड्यामधला ऑमलेट ऑमलेटमधला जे क आ कांदा आहे ना तो टसटस लागत नाही. तर इथे आपण फेटून ठेवलेलं आहे अंडं. त्यानंतर ना आपण इथे चपाती बनवून घेणार आहे, कारण अंड्याचं ऑमलेट आपण सगळ्यात शेवटी बनवून घेणार आहे. तर इथे पीठ मी पहिलंच मळून घेतलं होतं. नेहमी आपण जेवण करता जेवणाची तयारीला लागतो तेव्हा पीठ पहिलंच मळून ठेवतो, कारण ते आपली बाकीची तयारी होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं. त्यामुळे मी नेहमी जेवणाची तयारी करायला लागले की पीठ सगळ्यात पहिलं मळून ठेवते. त्यामुळे काय होतं, पीठ चांगलं भिजतं, चपाती चांगली मऊ लुसलुशीत येते, चांगली टम फुगते आणि खायलासुद्धा चांगली लागते. तर इथे आपल्या चपात्या मी इथे बनवून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण तेल घालायचं आणि अंड्याचं ऑमलेट इथे बनवून घ्यायचं. आता मी दोन अंड्यांचं ऑमलेट बनवत असल्यामुळे मी तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. तेल असं पसरायचं नाही, तेल न पसरताच त्या तेला आपण मध्ये तेल ओतलं ना की मधीच त्या तेलावरती अंड्याचं जे आपण मिश्रण बनवून घेतले ते वतायचं, म्हणजे त्याच्याबरोबर तेलसुद्धा कडेला ॲटोमॅटिक पसरलं जातं. खालच्या साईडनी चांगलं भाजलं की मग उलटं करायचं आणि दोन्ही बाजूनी अंड्याचं ऑमलेट चांगलं भाजून घ्यायचं, कारण आपण यामध्ये कांदा ते घातल्यामुळे थोडंसं ते जाडसर होतं, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर चांगलं आपलं इथे तेलामध्ये आपण ऑमलेट भाजून घेतलेले, ताटामध्ये इथे ठेवून घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता खूप छान झालेले. भात इथे लावून घेतलेला आहे, मस्त झणझणीत तरीबाचा असा गावरान आपला शेवग्याचं कालवण मी इथे बनवून घेतलेले आहे. कोबीची चमचमीत भाजी, गरमागरम चपात्या आणि तोंडी लावायला कांदा. अशा पद्धतीने आज आपण उन्हाळ्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने पटकन होणारी अशी मराठमोळी गावरान थाळी आपण आज इथे बघितलेली. रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. थाळी कशी वाटली?